नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेनेचे नवी मुंबई उपजिल्हाप्रमुख संजय भोसले यांचा वाढदिवस युवासेना, महिला आघाडी आणि शिवसैनिकांच्या वतीनं सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. या निमित्तानं नेरूळ सेक्टर अकरा येथील शिवसेना शाखेत सकाळी नवी मुंबई महानगरपालिका रक्तपेढीच्या सहकार्यानं भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी रक्तदान करून संजय भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना अनोखी भेट दिली. तर सायंकाळी महिला आघाडीच्या वतीनं पाच रुपये किलो दराने विभागातील नागरिकांसाठी साखरेचे वाटप करण्यात आले. तर सायंकाळी झालेल्या संजय भोसले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापण्यात आला.
या ठिकाणी कोणी जाऊ नये. या ठिकाणी महिलांना साखर वाटप होणार आहे. आमचे रिक्षा चालक बांधव आहेत, त्यांच्यासाठी देखील साखर भेट दिली जाणार आहे. आपण इथे सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कार्यक्रम अतिशय सुंदर आणि शिस्तीमध्ये होत आहे. आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात.
आज या ठिकाणी आमचे नेरूळ पूर्वेचे उपजिल्हा प्रमुख संजय भोसले साहेब यांचा वाढदिवस अतिशय धूमधडाक्याने साजरा होतोय. आज संजयनी खरोखर ज्याला आपण जनसेवा म्हणतो ती करण्याच्या दृष्टीने हे निमित्त साधून या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवलं. जवळजवळ ऐंशी लोकांनी रक्तदान केलं. ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. त्याच्यानंतर या महिला ज्या आहेत या महिलांना पाच रुपये किलोने साखरेचं वाटप केलं. असे अनेक उपक्रम वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी केलं. संजय हा चोवीस तास काम करणारा, समाजासाठी काम करणारा, पदरमोड करून काम करणारा, हा चोवीस तास काम करणारा खरा शिवसैनिक आहे. म्हणून संजय भोसलेंवर आमचा नेहमी वरदहस्त राहिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संजय भोसलेंना नगरसेवक करणं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे आणि पुढच्या वाढदिवसाला तो नगरसेवक म्हणून असेल आणि आम्ही त्याचा धूमधडाक्यामध्ये वाढदिवस साजरा करू. आम्ही सगळ्या शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, दीर्घायुष्य चिंततो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय भोसले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक तसेच रिक्षा चालकांचा सन्मान करून त्यांना भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. याप्रसंगी संजय भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता जिल्हा संघटक सरोज पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील, मिलिंद सूर्यराव, शहर प्रमुख विजय माने, माजी नगरसेवक काशीनाथ पवार, सहसंपर्क प्रमुख संतोष मोरे, जयवंत भोईर, हेमंत चोरगे, अरुण गुरव, निनाद कदम, सलीम कुरेशी, कुणाल निर्भवणे, उपजिल्हा संघटक संगीता पाटील, मधुमती हरमळकर, समृद्धी मोरे, उपविभाग संघटक साधना अडांगळे, सुनीता भोसले, मनीषा निकम, वनिता सांडभोर, शाखा संघटक सारिका दरेकर, उपशाखा संघटक कविता दुबे, कविता निकम, योगिता कुटे, सारिका फडतरे, कविता दुबे, सुनीता गुप्ता, प्रज्ञा सोनावणे, बिकलिस शेख, वीणा पवार, पूनम पाडमुखे यांनी संजय भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी मला खरंच खूप आनंद होत आहे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मला जे स्वतःला अपेक्षित आहे, माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना अपेक्षित आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याच हेतूने आज देखील आमच्या सर्व युवा सेना, महिला आघाडी आणि सर्व शिवसैनिकांनी सकाळपासून अनेक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, सकाळपासून रक्तदान शिबिर सर्वात अतिशय समाजसेवेचं जे मुख्य असं कार्यक्रम आहे तो रक्तदान शिबिर या ठिकाणी आपण घेतला. युवा सेनेने या यामध्ये अतिशय मेहनत घेऊन प्रत्येक युवाने आपल्या विभागातील आपल्या आग्रहाखातर आणि युवा सेनेच्या न-, विनंतीला मान देऊन या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये आपलं सहयोग आणि रक्तदान दिलेलं आहे. आणि जवळजवळ मला वाटते सत्तर ते ऐंशी रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आणि त्यानंतर लगेचच महिला आघाडीने या ठिकाणी पाच रुपये प्रति किलोने, आज साखरेचा भाव जवळजवळ पंचेचाळीस पन्नास रुपये किलो आहे, तर कुठेतरी महिला आघाडीला त्या चुलीपर्यंत त्यांची जाण असते, त्याच्या बजेटची जाण असते, म्हणून महिला आघाडीने पाच रुपये प्रति किलोने साखर जवळजवळ मला वाटते सातशे ते आठशे कुटुंबांना हा लाभ या आज या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, सातत्याने आम्हाला या ठिकाणी या शाखेमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद, त्यांचे मार्गदर्शन सतत लाभतं. आज त्यांचा देखील सन्मान करण्याचा योग या ठिकाणी आम्हाला लाभला. त्यांना देखील काही छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचा आशीर्वाद आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या शेजारीच, अ, रिक्षा स्टँड आहे, त्यांचे देखील या ठिकाणी काही मागणी होती. आमच्या, अ, शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना त्यांचा जे युनिफॉर्म दिला आहे, त्यांना जे रोज रोज युनिफॉर्म घालून रिक्षावरती जावं लागतं ते अप टू डेट राहण्यासाठी शिवसेनेने त्यांना तो युनिफॉर्म देऊन त्यांना थोडंसं सहकार्य केलं. आणि अशा अनेक उपक्रम आम्ही सातत्याने गेले आठ दिवस राबवतोय. आम्ही शिष्यवृत्तीचे काही, अ, वर कार्यशाळा इथे चालू ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अनेक म्हणजे तुम्ही बघत असाल की या ठिकाणी सातत्याने कोणत्या ना कोणत्या प्रकारे उपक्रम आपण राबवतो. याचं एकमेव कारण म्हणजे आमचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेच आहेत, कारण त्यांनी आम्हाला मार्गदर्शन घडवून दिलेलं आहे. माननीय नाटा साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे की सातत्याने जनतेच्या तुम्ही सेवेत राहा. लोकांपर्यंत पोचण्याचं एकमेव कारण आहे समाजसेवा. खरंच मूळ मला स्वतःला मी नशीबवान समजेन की नेत्याने असे आशीर्वाद द्यावे. नेत्यांचा आशीर्वाद म्हणजे खूप तोलामोलाचा असतो आणि त्याचबरोबर जर दो नेत्यांचा आणि जनतेचा हे दोन्ही आशीर्वाद एकत्र झाले तर मला वाटत नाही आमच्या सर्वांच्या आणि जनतेच्या मनातलं लवकरच इच्छा पूर्ण होईल. यंदाच्या महापालिकेमध्ये आम्ही निश्चित स्वरूपात महानगरपालिकेमध्ये जनतेसाठी आम्ही जाऊ, यात काहीच शंका नाही.
उपजिल्हाप्रमुख संजय भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रम यशस्वी करण्याकरिता उपशहर प्रमुख संजय मोरे, उपविभाग प्रमुख दिलीप दिवकर, उपशहर प्रमुख गुरमीत सोहंते, शाखा प्रमुख सचिन मोरे, सनी पाटील, युवा सेनेचे उपशहर अध्यक्ष प्रशांत साळवी, विभाग अध्यक्ष प्रणय जाधव, शाखा अध्यक्ष यश पाठक, उपशाखाध्यक्ष अदनान कृपासखोत, सनी गोसावी, गुरुनाथ नार्वेकर, आशुतोष नलावडे आदी शिवसैनिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.